Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या बऱ्याचशा ज्या ताई आहेत, ज्या स्वामी भक्त आहेत, त्या बऱ्याचशाच ताई गुरुचरित्र पारायण करण्यासाठी नक्कीच बसल्या असतील. त्यांचं सकाळचं जे वाचन आहे ते करून झालेलं आहे, आजच्या दिवसाचं नक्कीच झालेलं असेल. त्यांचं असंच जे वाचन आहे ते कंटिन्युअली व्हावं, कोणतेही प्रॉब्लेम, कोणतेही अडचण न येता, अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि ज्या ताईंना काही प्रॉब्लेम किंवा ज्या ताईंना काही अडचण आहेत, घरगुती असू द्या किंवा कामानिमित्त कोणत्याही कारणास्तव आपल्याला गुरुचरित्र पारायण करण्यासाठी नसेल जमत, आपल्याला वेळ नसेल, तर आपण कोणती सेवा करू शकतो? तर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण आहे ती ही जी सेवा आहे ती आपण कंटिन्युअली करू शकतो. किंवा आपण स्वामींची जी नित्यसेवा आहे तीही आपण या कालावधीमध्ये अशीच कंटिन्युअली चालू ठेवली तरीही चालू शकते. तसेच आपण स्वामी समर्थांचं जो स्वामींचा जो षडाक्षरी जो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, याचं आपण मंत्र जप आहे तो करत असतो. 11 माळी किंवा कोणी एक माळ करतं किंवा कोणी म्हणजे असं अखंड नामस्मरण, कंटिन्युअली नामस्मरण आहे ते असं करत असतं. तर आज मी तुम्हाला स्वामींचा गायत्री मंत्र कोणता आहे तो मी आज तुम्हाला सांगणार आहे. स्वामींचा ज्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ हा मंत्र जेवढा प्रभावशाली आहे त्याचप्रमाणे हाही गायत्री मंत्रही खूप प्रभावशाली आहे, कारण गायत्री मंत्र हे खूप प्रभावशाली असतात. पण हा मंत्र बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा माहिती नसेल, मला माहीत नाही, म्हणजे तुम्हाला माहीत आहे की नाही, पण मी हा गायत्री मंत्र आज तुम्हाला सांगणार आहे. तो तुम्हाला या व्हिडिओच्या स्क्रीनवरतीही तो मी देणार आहे, तो तुम्हाला दिसेल. तर तो गायत्री मंत्र आहे, याचं आपल्याला श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त आपण रोज 11 माळी आहे तो मंत्र जप आहे तो करायचा आहे, कारण ही खूप प्रभावशाली सेवा आहे. आपल्याला कोणतीही सेवा करणं जमलं नाही तरी जे मंत्र जप आहेत ते आपल्याला सेवा करणं शक्य नक्कीच होईल आणि तेवढा वेळ आपण नक्कीच काढावा, कारण ही सेवा करण्यासाठी आपल्याला 15 ते 20 मिनटं, लईत लईत जास्तीत जास्त 25 मिनटं एवढा वेळ नक्कीच आपल्याला मिळू शकतो. कारण आपण उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपल्याला कधीही ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस आपण ही सेवा आहे ती करायची आहे. फक्त 12 ते 12:30 या कालावधीमध्ये आपल्याला कोणतीही सेवा करायची नाही. तर तो मंत्र असा आहे की ओम अवधूताय विद्महे समर्थाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. पुन्हा एकदा सांगते, ओम अवधूताय विद्महे समर्थाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. हा जो मंत्र आहे हा स्वामींचा गायत्री मंत्र आहे. या मंत्राचा आपल्याला 11 माळी जप आहे तो या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये करायचा आहे. किंवा हा जो मंत्र जप आहे गायत्री मंत्र स्वामींचा, तो आपण नेहमी कंटिन्युअली रोज एक माळ जरी केली तरीही चालू शकते.
तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता, कारण ही ही खूप प्रभावशाली सेवा आहे. त्याचबरोबर स्वामींचं आपल्याला सारामृत याचंही वाचन करणं जर शक्य नाही जमलं, नाही झालं तर आपण जे स्वामींचं स्तोत्र आहे, स्वामींचं अष्टक आहे याचंही आपण वाचन आहे तेही करू शकतो. याही स्वामींच्या आवडत्या आणि खूप प्रभावशाली सेवा आहे. तसे म्हटलं तर स्वामींची जी स्वामींचं सारा अमृत आहे त्याची जी सेवा आपण किंवा तो जो ग्रंथ आहे हा स्वामींची खूप आवडती सेवा आहे. आपल्याला जर शक्य झालं तर रोज कमीत कमी आपण एक एक अध्याय किंवा एक एक अध्याय म्हणजे आपलं 7 दिवसात तर कंटिन्युअली म्हणजे पूर्ण होणारच नाही, पण 3-3 अध्याय आपण जर केले तर आपली ही सेवा नक्कीच आहे ती पूर्णपणे होऊन जाईल. 7 दिवसामध्ये आपलं हे स्वामींचं एक पारायण आहे स्वामी चरित्र सारामृताचं, हेही पूर्ण होऊन जाईल. तर आपण अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला या सेवा आहेत, ह्या प्रभावी सेवा आहेत, ह्या करायच्या आहेत. ज्यांना गुरुचरित्र नाही करणं शक्य त्यांनी या सेवा नक्कीच कराव्या. स्वामी महाराज आपल्या सर्व इच्छा, सर्व अपेक्षा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत, कारण स्वामी महाराज देतात तेव्हा ते भरभरून देतात. आपल्याला आपण फक्त सेवा करत राहायचं आणि स्वामी महाराज आहेत त्या आपल्या इच्छा आणि अपेक्षा ते नक्कीच पूर्ण करतात. आपल्याला जरी काही जरी प्रॉब्लेम, काही जरी अडचण आल्या तर त्या स्वामींवरती सोडून द्यायचं. स्वामी महाराज त्या अडचणी, ते जे काही प्रॉब्लेम असतील ते सर्व काही दूर नक्कीच करतात आणि आपल्यावर जे काही संकट आलं असेल त्या संकटातून मार्ग काढण्यासाठी ते नेहमीच आपल्यासोबत राहतात. म्हणून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही कधीच सोडायची नाही आणि स्वामींची सेवा आहे ही आपण कंटिन्युअली सेवा आहे ती करायची आहे. श्री स्वामी समर्थ.